नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? अपेक्षा करते की खूप मजेत असणार. मी आपल्या हॅपी होम विथ सोनाली या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तुम्ही माझ्या व्हिडिओंना खूप मनापासून प्रतिसाद देताय, त्याबद्दल खूप धन्यवाद. दिवसाची सुरुवात झालेली आहे. सकाळचे सगळे कामं मी आटपून घेतलेले आहेत आणि दुसरे कामं मी थोडा वेळ काढून करून घेतलेले आहेत. ते म्हणजे साड्या इस्त्री करण्याचे. ज्या साड्या यूज करून झालेल्या होत्या त्यांना इस्त्री करणं होतच नव्हतं. ते टेबलावरती ठेवायच्या आणि परत दिवस मावळला की परत एका बास्केटमध्ये ठेवून द्यायच्या. असं सलग माझं एक महिन्यांपासून चाललं होतं. आज वेळ काढला आणि त्या साडींना इस्त्री करून घेतली. मी तुम तुम्हाला माझ्या साड्याही एखाद दिवशी शेअर करेलच की माझ्याकडे कोणत्या पॅटर्नच्या कशा कशा साड्या आहेत, कोणी मला केव्हा घेतली तेही सांगेल. पण सध्या वेळच भेटत नाही आहे. फक्त हे कामं संपवण्यामागं मीच लागलेली आहे. पोरांचेही कपडे इस्त्री करून घेतले, तेही कपाटात ठेवून घेते. कपाटही थोडंसं थोडंसंच अस्ताव्यस्त झालं आहे, खूप जास्त प्रमाणात नाही. माझ्या मुलांचे कपडे मी माझ्या बास ह्या बास्केटमध्ये ठेवते. ती बास्केटही मी घरीच बनवलेली आहे, काही कुठून परचेस नाही केली. तेही ज्या दिवशी कपाटाचा व्हिडिओ येईल त्या दिवशी मी सगळं डिटेलमध्ये शेअर करेलच. आता <clears throat> थंडी खूप जास्त जाणवते, त्याच्यामुळे कॉटमध्ये ठेवलेले स्वेटर्स मी बाहेर काढले. आता बाहेर काढलेल्या स्वेटर्सला ठेवायला जागा नाही कपाटामध्ये आणि बाहेर कुठेही रचलेले मला आवडत नाही, त्याच्यामुळे मी त्यांनाही जागा करते. त्यामुळे मी काय केलेलं आहे की फक्त माझ्या वापरायच्याच साड्या मी वरती ठेवलेल्या आहेत आणि बाकी मी सगळ्या कॉटमध्ये ठेवते, त्याही रचलेल्या आहेत. हे जे स्वेटर तुम्ही बघतायत ते आराध्याला आम्ही जस्ट दोन एक वर्षापूर्वी घेतलेलं असेल. खूप चांगल्या क्वालिटीचं स्वेटर आहे, चैन वगैरे काहीच खराब झालेली नाही आहे. फक्त तिला आता ते छोटं व्हायला लागले, तिची पटापट उंची वाढते ना, त्यामुळे ते छोटं होतं आहे, हातांमध्ये थोडंसं छोटं झालेलं आहे. मग आता ते त्याचं मला काहीही बनवायचं नाही, कारण की बघा थंडीचं प्रमाण इतकं जास्त वाढलेलं आहे. या स्वेटरपासून काही डी आय वाय बनवायचं ठरवलं तर ठ होईलही, एखादी वस्तू बनेलही, पण मला ते डोनेट करायचं आहे. कारण की आपल्या घरातील चांगल्या वस्तू जर को कोणी एका गरिबाला जर वापरायला मिळत असेल तर त्यापेक्षा चांगलं काहीच नाही आहे. डी आय वाय बनवण्यासाठी आपल्याकडे दुसरेही खूप सामान पडलेले आहे, त्याच्यापासून आपण बनवू काहीतरी कधीतरी. पण ते स्वेटर आणि बाकीचे अजून इतर काही सामान काढून ठेवलं आहे ते मला आराध्याच्या शाळेमध्ये, म्हणजे तिथं त्यांनी एक बॉक्स ठेवलेला आहे डोनेट करण्यासाठी. आपण स्वेटरातला कोणताही प्रकार, टोपी असू द्या, सॉक्स असू द्या, शाल असेल, ब्लँकेट्स असतील, ते आपण तिथं देऊ शकतो, डोनेट करू शकतो. त्यामुळे मी तिथेच देऊन देणार आहे. आणि मी मगाशीच तुम्हाला बोलली की सगळ्या साड्या, सगळे कपडे मी कपाटात नाही ठेवत. जेही नवे कपडे ते कधीतरीच लागतात आपल्याला. रेग्युलर रेग्युलर रोज आपण घालतच नाही गावाला जाण्यासाठी किंवा कोणाच्या लग्नामध्ये जे हेवी वर्कचे कपडे आहेत ते सगळे मी इथं कॉटमध्ये ठेवलेले आहेत आणि खराब नाही होत, मी व्यवस्थित रचून ठेवलेले आहे, प्रत्येकाला प्रॉपर बॅग केलेली आहे आणि तिथे धूळही जात नाही खूप जास्त प्रमाणात. अशा पद्धतीने मी ते ठेवून घेते. साड्यांसाठी मी तो व्हाईट कलरचा थैला आहे ना, त्याच्यामध्ये माझ्या सगळ्या नव्या नव्या साड्या मी रचून घेतलेल्या आहे इस्त्री करून करून, आणि काही लागणारे बॅगही मी इथंच ठेवलेले आहेत.
जे आपल्याला बॅग लागली की लगेच कॉटची फळीवरती केली, दिवाणची फळीवरती केली की आपल्याला लगेच काढता येते, म्हणून मी ते हँडी पडण्यासाठी तिथे ठेवलेलं आहे. करावं लागतं रेंटेड घरामध्ये थोडंसं ॲडजस्टमेंट चालतेच, कारण की दोन दोन कपाटही आपण घेतले तर रेंटेड घरात इकडनं रूम शिफ्ट केली तर ते दोघं कपाटांचीही खूप आपल्याला त्रास होऊन जातो. म्हणून जे आहे त्याच्यात ॲडजस्ट करू आणि आनंदी राहू. आता हे फुलं आहे ना मी गावाहून आणले होते, तर ते सुकवलेले आहेत मी, त्याच्यापासून बी तयार होतं का जरा शोध लावणं चालू आहे माझं. अजून काही मला त्याच्यात सक्सेस मिळाली नाही आहे. तर त्याच्यातून बी निघालं आणि बीपासून जर प्लांट तयार झालं, रोप आलं तर तेही मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. अजूनही मी त्या बिया मातीमध्ये टाकलेल्या नाही आहे, कुंडीत टाकल्या नाही आहे. टाकल्या की बघू, महिनाभर वाट बघू काही रोप वगैरे येतं का. आणि गुळही फोडून ठेवलेला होता, त्यालाही ऊन दाखवून घेऊ म्हटलं. घरातील किरकोळ किरकोळ कामं कोणालाच दिसत नाही, पण ते कामं करता करताच परत मुलांना शाळेत जायचा टाईम होतो, त्यांच्या वेण्या घाला, त्यांना रेडी करा. जोपर्यंत मुलं शाळेत जात नाही तोपर्यंत निवांतीचा वेळ मिळत नाही. मग त्या वेळेमध्येच आपले घरातले दुसरे कामं आटपून घेण्याचा माझा प्रयत्न चालू असतो की म्हणजे एकदा बसले की नंतर मलाही कंटाळा येतो परत उठून दुसऱ्या कामांना सुरुवात करायचा. प्रत्येकासोबतच तसंच होतं. म्हणून मग मी एकदा कामं करत असली की बसत नाही, मुलांना रेडी करून शाळेत पाठवते आणि मग नंतर निवांत वेळ मी माझ्या स्वतःसाठी घेत असते. तुमच्यासोबतही असंच होतं का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इतके सगळे घरातील कामं मी रेग्युलर करत असते तरीसुद्धा माझी बरीच मोठी लिस्ट करून पेंडिंग पडलेली आहे. मी लिस्ट बनवून ठेवलेली आहे की माझे अजून कोणते घरातील कामं पेंडिंग झालेले आहेत आणि क कोणते पहिले करायचे आहेत, कोणते नंतर केले तरीसुद्धा चालणारं आहे, अशी लिस्ट रेडी आहे. बघू आता ती लिस्ट कधी संपते. मग टी व्ही बघायलाही वेळ मिळत नाही, आराध्याच्या वेण्या घालता घालताच टी व्ही बघून घेते. घरातील बाकीची कामं माझी पूर्ण झालेली आहेत. चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हालाही माझे डेली व्लॉग बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.